आज मोबाईल जसा हातात घेतला ना, तसा मोबाईलवर एक म्हणजे ऐकायला मिळालं, बघायला मिळालं, ते म्हणजे महाराष्ट्रातील मालेगावमध्ये ना फक्त 3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला मारून टाकण्यात आलं. तिला अगदी म्हणजे विचारही करू शकत नाही एवढ्या छोट्याशा बाळावर, म्हणजे 3.5 वर्षाच्या मुलीवर. तर आता आपण थोडे दिवस आहे ना सर्वजणच ते स्टेटसला ठेवणार, इन्स्टावर टाकणार, परत 4-5 दिवस ते कंटिन्यू ते आंदोलन चालेल, मेणबत्त्या लावायच्या, त्यांना मारण्याचे हे म्हणजे आंदोलन करायचं त्याच्यासाठी. आणि त्यानंतर आहे ना अगदी सुरळीत सगळं चालेल. मग त्याला फाशी झाली नाही झाली, तो जेलमध्ये निवांत जेवतोय खातोय, ते सगळं तो विषय साईडला राहिला. परत पुन्हा असं घडत नाही ना तोपर्यंत ते शांततेत राहतं आणि मग तो विषय साईडला होऊन जातो. पण कसं आहे ना, ते तेवढ्यापुरतंच मर्यादित न ठेवताना ते करणारा व्यक्ती जो आहे ना, तो म्हणजे पुरुष जातीचा मुलगा, माणूस, कोणत्याही वयातला असू देत, तो पुरुष आहे. तर माझं मत असं आहे ना की आपण ज्यांना मुलं आहेत ना त्यांनी आधी या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. मला व्हिडिओज असे बघायला मिळतात ना की आम्हाला मुली आहेत, मग आम्हाला भीती वाटते खूप की आमच्या मुलींना बाहेर पाठवायचं की नाही, आमच्या मुलींना वाढवायचं की नाही, मुलींना जन्म द्यायचा की नाही. पण यात मुलींची काहीच चूक नसते. जर एखाद्या तरुण मुलीवर झालं ना तर पटकन आपण बोलून मोकळे होतो की तिचे कपडे घातलेत तसे, तिने व्हिडिओ टाकलेत तसे, ती तशी वागत होती म्हणून केलं, ठीक आहे. म्हातारी म्हणजे 80 वर्षाच्या बाईवर, म्हातारीवरही होतं, ती तर अंगप्रदर्शन करत नसते. परत जर मुलगी म्हणजे आता ही 3.5 वर्षाची मुलगी ही काही कुठे काही असे म्हणजे वल्गर काही करायला गेली नसेल, ते बाळ छोटंसं, तिला काय कळतंय कशातलं काय, तिच्यावर असा अत्याचार होऊ शकतो. तर मुलीची काही त्याच्यात चुकी नसते, चूक आहे तर त्या पुरुष जातीची, मुलाची. तर माझ्या मते मलाही 2 मुलं आहेत आणि भाऊ देखील आहेत, मुलं देखील आहेत. तर माझं एकच मत आहे ना की ज्यांना ज्यांना मुलं आहेत ना त्यांनी त्या मुलांकडे कसं आपल्याला चांगलं घडवता येईल ना त्यांना, याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण की आपली मुलं मोबाईलमध्ये काय बघतायत, आपल्या मुलांची संगत कशी आहे, आपल्या मुलांचे विचार कसे आहेत, त्याचबरोबर आपण आपल्या मुलांसमोर कसं वागत आहोत ह्या गोष्टींकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. ह्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं ना गेलं ना, तर जिथे पुरुष चांगला असेल ना, तर त्याच्याकडून असं कृत्य घडणारच नाही. आणि ते पुरुष घडवताना आपलाही तेवढाच हात असतो, म्हणजे आई-वडिलांचा तेवढाच हात असतो. असं म्हणतात की मुलांची संगत जशी असेल ना तशी मुलं होतात. खरी गोष्ट आहे. मग ती मुलांची संगत कशी आहे, तो कितपत वाईट गोष्टींकडे वळतो आहे, तो जेव्हा वाढत असतो ना त्या वयातच त्याच्यावर लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्याला सांगितलं गेलं पाहिजे की मुलगी ही आपल्या आई बहिणी समानच असते. काही ठिकाणी तर आई बहिणी हे केल्या जात नाही अशी मानसिकता असते कोणाकोणाची. पण मग त्या गोष्टी घडताना ना त्या लोकांनी घरातूनच बघितलेलं असतं, घरातली वागणूक चुकीची असते, घरातलं वर्तन चुकीचं असतं, ते बघूनच मग मुलं पुढे जाऊन वाईट कृत्य करतात. तर माझी एकच कळकळीने विनंती आहे की असं घडण्यामागे ना मुलं कारणीभूत आहेत, तर मुलांकडे चांगलं लक्ष दिलं गेलं पाहिजे. मुलं काय बघतायत, काय नाही बघत आहे. आणि सर्वात मोठा याच्यात काही हातभार असेल ना तर तो सोशल मीडियाचाच आहे. मोबाईलमध्ये काही काही घाणेरडे घाणेरडे ॲप असतात, काही घाण गोष्टी नको. आपल्या नॉर्मल मुलं असतात ना, आपली लहान मुलं देखील असतात ना, त्यांच्या हातातही मोठ्यांचा मोबाईल गेला ना की त्यांच्या हातातही मोबाईल बघताना ते घाणघाण दिसतं. आणि मग तसं दिसलं की मुलांचं कसं असतं ना, ते त्या वयात ते चांगल्या गोष्टीकडे जेवढे अट्रॅक्ट होणार नाही ना तेवढे चुकीच्या गोष्टींकडे होत असतात. म्हणून आपण अगदी डोळ्यात आत्ता आपण आंदोलनं करत आहोत ना, आपण जेव्हा अगदी जसं पेटून उठतो ना की नाही आता आम्हाला न्याय पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, तर तशाच अगदी डोळ्यात असं तेल घालून आपल्या मुलांकडे लक्ष द्या. मुलांवर चांगले संस्कार द्या की मुलं अशी गोष्टी करणार नाहीत, मुलं अशा गोष्टींकडे वळणार नाहीत. तर एवढीच माझी विनंती आहे. आणि मला खरोखर आज बोलावंसं वाटलं होतं, कारण की मुली घडवणं जेवढं सोपं असतं ना तेवढं मुलं घडवणं हे सोपं नसतं, हे आपल्याला माहिती असायला हवं. कारण की मुलांना आपण असं म्हणतो ना की ए तू मुलगी आहेस हे करू नको, तू मुलगी आहेस ते करू नको, तू मुलगी आहे बाहेर ह्या वेळेत जाऊ नको, तू मुलगी आहेस, तू असं नाही केलं पाहिजे, तू तसं नाही केलं पाहिजे. हे असं म्हणण्यापेक्षा ना, तू मुलगा आहेस आणि तू असं केलं तर त्याला पुढे जाऊन असा काहीतरी घडेल, तू असा वागू नकोस, तू असा वागलास तर तू असं काही करू शकतोस, तू असं बघू नको, तुझ्या डोक्यात असा विचार येऊ शकतो. ह्या गोष्टी मुलांसोबत आईने देखील बोलल्या पाहिजेत, वडिलांनी तर बोलल्याच पाहिजेत, पण आईने देखील बोलल्या पाहिजेत. आणि त्यांच्यासोबत अगदी मैत्रीसारखं नातं राहू द्यायचं, म्हणजे त्यांनाही असं वाटेल की नाही, आपण आपल्या आईवडिलांपासून काही लपवत नाही आहोत, आपण लपून काही बघत नाही आहोत, आपण लपून वाईट संगत पकडत नाही आहोत, असं मुलांना वाटेल. आणि मग ते चुकीच्या मार्गाला जाणार नाहीत आणि असे कृत्य होण्यात थांबतील असं मला वाटतं. तर म्हणून मुलींचा यात काही दोष नाही. मुलींना जन्माला घालायचं की नाही, मुलींना बाहेर पाठवायचं की नाही, याच्यात मुलींची काहीच चूक नाही. याच्यात चूक आहे ती पुरुष जातीची. जर माझं काही चुकलं असेल तर त्याबद्दल सॉरी. मला माझं मत मांडावंसं वाटलं होतं आणि मी आज हा असा माझं स्वतःचं मत व्यक्त करणारा व्हिडिओ हा मी पहिल्यांदा आता अपलोड करणार आहे. आणि खरंच खूप सकाळपासून डोक्यात सारखं तोच विचार, तोच विचार आणि अगदी म्हणजे वाटत होतं की आपल्याला मुलं आहेत, आपल्या मुलांकडून असं पुढे जाऊन काही व्हायला नको असं. पण त्यासाठी ना आपण आत्तापासूनच त्यांचं म्हणजे जे खत पाणी आहे ना ते चांगलं घातलं पाहिजे की मुलं पुढे जाऊन आपली अशी कृत्य करणार नाहीत. त्या मुलीला खरोखर ना ते बघूनच आज तिच्याबद्दल खूप वाईट वाटतंय, खूप. 3.5 वर्ष म्हणजे विचारही करू शकत नाही आपण. 3.5 वर्ष किती लहान ते छोटंसं बाळ, तिला काहीच समजत नाही. तिला मुलगी, मुलगा, स्त्री, पुरुष काहीच त्याच्यातलं कळत नाही. आणि तिला फक्त काय कळतं, खेळणं, चॉकलेट खाणं, जेवणं आणि मम्मी पप्पा. याच्या व्यतिरिक्त तेवढ्या बाळाला काहीच कळत नाही. आज कशी मानसिकता झाली आहे ना, ही मानसिकता बदलण्यासाठी ना खरंच आपल्याला खूप जागरूक राहणं हे गरजेचं आहे. आज तिथेच नाही तर प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक गावात अशा गोष्टी घडत असतात. मी लहानपणापासूनच पाहिल्या आहेत की ह्या गोष्टी घडतात भरपूर अशा, आणि त्या गोष्टी घडताना बघितलेल्या आहेत, त्या गोष्टींवर वाचा फोडलेली आहे आणि ती गोष्ट थांबवली पाहिजे खरंच काहीतरी त्या गोष्टीबद्दल. म्हणजे त्यांना तशा जी करतात ना त्यांना एकदा फाशी ही दिलीच पाहिजे. फाशी दिली ना म्हणजे फाशी दिली त्याला ताबडतोब तिथल्या तिथेच, म्हणजे तुम्ही तिथल्या तिथे त्यांना काहीतरी द्या शिक्षा की त्याला बघून पुढच्याला वाटणार नाही की आपण असं केलं तर आपल्यालाही काही होणार नाही, जाऊ देत. असं पण जेलमध्येही खायलाच मिळतंय. इथेही त्यांना जे लोक असं करतात ना त्यांना इथेही घरी खायला मिळत नसतं ना, म्हणून ती लोकं तिथे जाऊनही त्यांना उलट चांगलं खायला मिळतात ना, म्हणून ते लोकं मग घाबरत नाही, असं होतंय. आणि सगळ्यात आधी तर हे जे टीव्हीवर लागणारे क्राईम पेट्रोल, परत ते काय लागतं ना ते सगळं क्राईमचं त्याच्यात दाखवतात, ते सगळं बंद केलं पाहिजे. ते बघून मग त्यांच्या डोक्यात जास्त आयडिया येतात आणि ते घाणेरडे कृत्य करतात. म्हणून हे कृत्य थांबवण्यासाठी ना खरंच आपण खूप जागृत राहिलं पाहिजे.